नमस्कार, jan abhiyaan news में मैं पायल वर्मा आपका स्वागत करती हूँ. आज हम यहाँ 12 ज्योतिर्लिंग मंदिर akola यहाँ आए हैं. आज यहाँ वर्धापन दिन की जो पूजा है, महाहवन होने जा रहा है और जो यहाँ का महाहवन है इसमें कुल 13 जोड़पे बैठे हैं और ये यहाँ पे आज जो 13 जोड़पे है वो यहाँ पूजा होने वाली है, महाहवन होने वाला है. आइए जानते हैं हम कि ये वर्धापन दिन और महापूजा का क्या महत्व है, क्या पूजा होने वाली है.
अज्ञानान्धकनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरं हरं मृत्युञ्जय भावये. अज्ञानान्धकनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरं हरं मृत्युञ्जय भावये. अज्ञानान्धकनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरं हरं मृत्युञ्जय भावये. अज्ञानान्धकनाशनं शुभकरं.
तो हम जानेंगे कि सर आज के जो ये महाहवन था, महापूजन था, इसका विशेष महत्व क्या है?
सर्वात अगोदर मी jan abhiyaan news चॅनल प्रतिनिधींचं मी या राजेश्वर मंदिरामध्ये सहर्ष स्वागत करत आहोत.
हम
या राजेश्वर मंदिराची स्थापना, 12 ज्योतिर्लिंग मंदिराची स्थापना 1995मध्ये या ठिकाणी झालेली आहे आणि 95 नंतर हा 31वा वर्धापन दिन आम्ही सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करत आहोत. याच्यानंतर महाशिवरात्रीचं पर्वसुद्धा या ठिकाणी मोठ्या आनंदाने संपन्न होत असते आणि दरवर्षी अशा प्रकारचे 12 ज्योतिर्लिंगांचे 12 जोडपे आणि राजेश्वराचं एक जोडपं, ज्याला आपण यजमानपद असं म्हणतो, ते यावर्षी आपल्या याचं नाव सावरकर या जोडप्यांनी, शिवाजीराव सावरकर या जोडप्यांनी त्याचा मान या ठिकाणी भूषवलेला आहे. आणि 12 जे ज्योतिर्लिंग आहेत भारतातील, त्या 12 ज्योतिर्लिंगांचे सुद्धा एक एक प्रतिनिधी म्हणून जोडपं त्या ठिकाणी, 12 जोडपे ते आणि 13वं यजमान, अशा प्रकारे मोठ्या थाटामाटात उत्साहानं साजरा केला जातो. आमचं एक आरती मंडळ आहे आणि त्या आरती मंडळाचं सुद्धा हे 5वा वर्धापन दिन आहे आणि आरती मंडळातील सर्व सदस्य तन मन धनाने अगदी मनोभावे मोठ्या उत्साहात या राजेश्वराच्या भक्तिमय वातावरणात लीन होऊन जातात आणि मोठ्या उत्साहाने इथं सगळे कामधंदे सोडून, कितीही अर्जंट त्या सदस्याचं काम असो, ते सगळे सोडून एक दिलानं या ठिकाणी हजर होत असतात आणि राजेश्वराच्या जयघोषात रममाण होत असतात.
धन्यवाद सर. तो आज हमने जाना देखा कि जैसे वर्धापन दिन की जो पूजा है, जो महाहवन यहाँ किया गया है, उसके विशेष महापूजा का महत्व हमने जाना. आगे के news के लिए देखते रहिए, बने रहिए jan abhiyaan news के साथ. कैमरामैन सागर के साथ मैं पायल वर्मा, akola.